हॅलो नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त पार्टी स्नॅक्स मटारचे नगेट्स. मस्त असे क्रिस्पी मटारचे नगेट्स कसे बनवायचे चला बघूया.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
मटारचे नगेट्स बनवण्यासाठी मी ते दोन वाटी मटार घेतले. त्याचबरोबर मी चार पाच मिरच्या, लसूण पाकळ्या, जिरं, मीठ ह्याची मी पेस्ट करणार आहे. आता ह्याची पेस्ट करून घेते. त्याचबरोबर चार पाच मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ हे मी मिक्सरमधून पेस्ट करून घेणार आहे. ह्याची मी मिक्सरला पेस्ट करून घेते. हे मी जाडसर वाटून घेतले मिक्सरला. त्याचबरोबर हे मटार मी मिक्सरला भरड वाटून घेणार आहे. थोडे थोडे घालून भरड वाटून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व मटार असे भरड करून घेते. आता हे सर्व मटार मी मिक्सरला बारीक करून घेतले. आता आपण नगेट्सचं मिश्रण कसं करायचं ते बघूया. कढई तापली आहे, दोन चमचे तेल घालून घेते. तसंच आपण हा वाटून घेतलेला मिरची, लसूण, जिरं हे ठेचा परतवून घ्यायचा. मिक्स हर्ब्स घालून घेते. एक चमचा मिक्स हर्ब्स घातले. एक चमचा चिल चिली फ्लेक्स घालून घेतले. आता हे मटार बारीक केले ते घालून घेते. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स आणि लसूणचा ठेचा, त्यामुळे ह्याला छान चव येते. दोन मिनिट हे परतून झाले. आता याच्यात आपण पाणी घालूया. दोन वाट्या मटार आहे तर मी दोन वाट्या पाणी घेते.
हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता दोन मिनिटं ह्याच्यावर मी झाकण ठेवून घेते. दोन मिनिटं झाली आहेत. व्यवस्थित उकळते, सावकाशीने करा कारण ते हातावर येतं. आता ह्याच्यात आपण गॅस कमी करून घेतला आहे आणि त्यात आता दोन वाट्या मी रवा घालून घेते, बारीक रवा घालून घेते आणि आता मिक्स करून घेऊया. रवा घातल्याने मिक्स मिश्रण घट्ट होतं. आता हे मिक्स करून घेतलंय. आता मी झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढून घेते. दोन मिनिटं झाली आहेत. आता मी झाकण काढते. आता रवा फुललाय. आपण हे झाकण ठेवूनच पाच मिनिटं असं ठेवून द्यायचं.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
आता पाच मिनिटं झाकण ठेवून झालेली आहेत. आता आपण हे मिश्रण एका वाड्यात काढून घेऊया. आता यामध्ये मी उकडलेले बटाटे किसून घेते. आता यामध्ये मी बटाटा किसून घालते. बटाटा घातल्याने मिश्रणाला चांगली बाइंडिंग येते. आता यात मी मोठ्या आकाराचे दोन बटाटे किसून घेतले. आपण चटणी मिरची वाटली तर मीठ टाकलेलं, त्याप्रमाणे तर चवीनुसार मी मीठ घालून घेते. ते बारीक होण्यासाठी मी कमी घातलेलं. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे मिश्रण मी एकजीव व्यवस्थित एकजीव करून घेते. आता हे मिश्रण तयार झाले आहे. यावेळी तुम्ही हे मिश्रणाची चव घेऊन जर मीठ लागत असेल तर तुम्ही ह्यात घालू शकता. आता पुढे काय करायचं ते आपण बघूया. आता या मिश्रणाचा एक गोळा घेऊ. पोलपाटावर मी बटर पेपर ठेवलाय. आता आपण त्याच्यावर तो लाटून घेऊ. सर्व बाजूने सारखं लाटून घ्यायचं. पिझ्झा कटर, चिरणीच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कापू शकता. तर मी हे चौकोनी आकारात कापते.
बटर पेपर नसेल तर असं पोलपाटाला तेल लावून घ्यायचं आणि असा गोळा लाटून घ्यायचा. आधी त्याला हाताने प्रेस करायचं, मग लाटणीने पोलपाट फिरवून सर्व एक एकसारखं लाटून घ्यायचं. जास्त पातळ नाही लाटायचे, ते असं जाडसरच ठेवायचे, म्हणजे चांगले क्रिस्पी होतील. आता हे कट करून घेऊया. असे बघा, हे चांगले उचलले जातात. मी हे नगेट्स असे चौकोनी आकारात कापलेत, तर तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कापू शकता. ते पिठाचे गोल गोल केले तरी हे चालू शकतं. आता तेल तापले, आता हे आपण तळून घेऊया. मीडियम गॅस करून हे तळून घ्यायचे नगेट्स. हे तुम्ही मुल लहान मुलांच्या बर्थडेला वगैरे करू शकता. हे पार्टी स्नॅक्स म्हणून चांगले आहे, हे चांगले क्रिस्पी होतात आणि लहान मुलांना आवडतील. हे नगेट्स पार्टी स्नॅक्स म्हणून चांगला ऑप्शन आहे. हिवाळ्यात मटार बाजारात खूप येतो, तर तुम्ही असे मटारचे नगेट्स बनवू शकता. हे नगेट्सचे मिश्रण तुम्ही हवाबंद डब्यात ब-, फ्रीजमध्ये ठेवलात ना, तर तुम्हाला पाहिजे तेव्हा हे काढून तुम्ही तळू शकता. हे दहा बारा दिवस चांगलं टिकतं. आता हे छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेते. आता हे नगेट छान खरपूस तळून झाले. आता हे नगेट चांगले खरपूस रंगावर तळून झाले. आता हे बघा कसे खर क्रिस्पी आवाज येतोय ते. आता हे चाळणीत काढून घेते. अशा प्रकारे मी हे सर्व नगेट तळून घेते. अशा प्रकारे मस्त क्रिस्पी मटारचे नगेट बनवून तयार आहेत. बघा कसे क्रिस्पी झालेत ते, हे बघा. खुसखुशीत आणि खायलाही छान लागतात. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. पार्टीसाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तसे संध्याकाळच्या भुकेला जर तुमच्याकडे बॅटर रेडी असेल तर तुम्ही पटकन करून खाऊ शकता. अशा प्रकारे मटारचे नगेट तुम्ही नक्की करून बघा.
व्हिडिओला लाईक करा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अजून कुठल्या मटारच्या रेसिपी हव्या असतील त्याही कमेंटमध्ये सांगा.
ही रेसिपी
रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा.
अशा
छान छान रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे तुम्ही मस्त मटारचे नगेट्स बनवा, खा, खाऊ घाला.
अशा
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.